ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होऊन आज आचारसंहिता लागू झाल्या आहेत. एकविरा आई फाउंडेशन अध्यक्ष अजय मोहरीकर यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अठरा मधील कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी अंबरनाथ पूर्वेकडील वडवली मार्केट मैदान या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अजय मोहरीकर व सचिन मंचेकर यांनी केले होते. या कार्यक्रमास अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर व माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांचा आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी अरविंद वाळेकर यांनी प्रभाग क्रमांक अठरा मधील उपस्थित महिलांची गर्दी पाहत अजय मोहरीकर व सचिन मंचेकर यांचे कार्य मोठे असून आजची सभा ही मोठी ठरली असे सांगितले. तसेच प्रभाग क्रमांक अठरा अ चे उमेदवार श्यामला मालप्पा मंचेकर व प्रभाग क्रमांक अठरा ब चे उमेदवार अमृता अजय मोहरीकर या दोघांना बिनविरोध निवडून दिलं पाहिजे. कोणी फॉर्म भरायला सुद्धा हिंमत करणार नाही, जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी इथं आला आहात. तसेच अरविंद वाळेकर यांच्याकडून अजय मोहरीकर व सचिन मंचेकर यांचे भरभरून कौतुक केले गेले. या सभेला आलेल्या प्रमुख मान्यवरांनी प्रभाग क्रमांक अठरा मधील उपस्थित महिला व पुरुषांना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रसंगी शहर प्रमुख अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, अजय मोहरीकर, सचिन मंचेकर, अरविंद माळुसरे, सुप्रिया माळुसरे, सिद्धार्थ सूर्यवंशी, विजय थेटे, दीपक ठाकरे, श्रीकांत भडांगे तसेच उमेदवार श्यामला मालप्पा मंचेकर व उमेदवार अमृता अजय मोहरीकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
शिवसेनेच्या कार्यावर विश्वास ठेवणारी लोक, नागरिक अंबरनाथमध्ये आहेत, म्हणून आज पहिलाच मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणात धूमधडाक्यात होतोय. ही आमच्या कामाची पोचपावती. लोकांना लागणाऱ्या सुखसुविधा देण्याचं काम सातत्याने आपण करत आलो. काही ठिकाणी नवीन वस्त्या झाल्या, त्या ठिकाणी रस्ते पोहोचले नसतील, पाण्याची सुविधा थोडी आहे, आरोग्य सेवा लवकरच पूर्ण होईल. समस्या संपत नसतात, परंतु त्या प्रयत्न करून सोडवणारा कोण, कोणता पक्ष, तो शिवसेनाच सोडवते हे मी खात्रीने सांगतो.
आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, समाजसुधारक ज्योतिबा फुले आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी वंदन करते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा संवाद मेळावा इथे ठेवण्यात आलेला आहे. आजच्या संवाद मेळाव्याला प्रमुख उपस्थित पाहुणे शहर प्रमुख श्री अरविंदजी वाळेकर, तसेच आपले माजी नगराध्यक्ष आणि आता येणाऱ्या निवडणुकीत सिद्धांत दादांनी सांगितलं जसं येणाऱ्या निवडणुकीत फिक्स नगर नगराध्यक्ष म्हणून पदावर विराजमान होणाऱ्या सौ मनीषाताई अरविंदजी वाळेकर सहकार्याने आणि आशीर्वादाने माझ्या राजकीय कारकिर्दीतील नवीन पर्वाची सुरुवात होते आहे. सदर प्रभाग आंबेडकर नगर प्रभागात गेली दहा वर्षे सातत्याने अजय मोहरीकर व त्यांचे सहकारी सचिनदादा मंचेकर, दीपकदादा ठाकरे, विजयदादा थाटे, सिद्धांतदादा सूर्यवंशी, श्रीकांतदादा, सचिनदादा व त्यांचे सर्व सहकारी मित्र गेली अनेक वर्षे समाजोपयोगी कार्य करत आहेत. माझे पती म्हणजे तुमचे अजय दादा या वॉर्डात प्रामाणिकपणे व निष्ठेने काम करत आहेत. वाटप, विविध शिबिरांचं आयोजन, त्यानंतर कुणाला हॉस्पिटलसाठी मोलाचं योगदान, मदत ते करत असतात आणि हे मी प्रत्यक्षात पाहिलंय. त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे आपल्या प्रभाग क्रमांक अठराचा कायापालट झाला आहे आणि पुढेही अशीच विकास कामं आपल्याला सुरू ठेवायची आहे. लोकांच्या गरजा ओळखून, त्यांच्या समस्या ऐकून, त्यावर तत्परतेने निर्णय घेऊन त्यांनी लोकांना सहकार्य केलेलं आहे आणि तीच परंपरा पुढे कायम ठेवण्यासाठी मी इथे उभी आहे. आपल्याला पुढेही विकास कामे अशीच सुरू ठेवायची आहेत म्हणून मला म्हणजे अमृता अजय मोहरीकर, प्रभाग क्रमांक अठरा ब आणि प्रभाग क्रमांक अठरा अ च्या सौ श्यामलाताई मलप्पा मंचेकर आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या उमेदवार सौ मनीषाताई अरविंदजी वाळेकर यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचं आहे. या संवाद मेळाव्यामध्ये आपण हा संकल्प करूया की वहिनींना आपण निवडून आणूया. या प्रभागामध्ये आपल्या महिलांच्या शक्तीचा, एकतेचा आणि विकासाचा आदर्श उदाहरण आपण ठरवूया. पुन्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देते.